लग्नाला काही तास शिल्लक असतानाच नवरी मुलीनं भर मंडपातच आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास सोलापुरात घडली. सालिया महबूब शेख, वयवर्ष पंचवीस, राहणार ओम नम शिवाय नगर, कुमठेगाव रोड, सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. दरम्यान सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे पावणे सहाच्या सुमारास राहत्या घरी बेडरूममध्ये सिलिंगच्या फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. तिला नातेवाईकांनी खाली उतरवून बेशुद्ध अवस्थेत police head constable A M Gawade यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टर रामकृष्ण ढोके यांनी सांगितली. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप पोलिसांना समजू शकले नाही. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक वेगाने तपास करीत आहेत. या घटनेची माहिती कळताच शेख कुटुंबियातील नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात गर्दी केली आहे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.